नमस्कार, झी चोवीस तासच्या Mukta Charcha या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय असे प्रफुल्लभाई पटेल. नमस्कार आणि आपलं स्वागत.
नमस्कार प्रसाद.
विदर्भातल्या निवडणुकांचा टप्पा पूर्ण झालेला आहे. तुम्ही स्वतः बऱ्यापैकी लक्ष घातलं असं पक्षाच्याकडून सांगण्यात आलं होतं वारंवार. एकदा तुमचा अंदाज सांगा, मग आपण बाकीचे प्रश्न सुरू करू.
विदर्भात बहुतांश नागपूर शहर सोडलं तर ग्रामीण भाग आहे आणि तिथे शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्वात मोठे आहे. विदर्भात तसंही काही भागात म्हणजे पश्चिम विदर्भात खास करून आत्महत्या याच्या प्रमाण जास्त आजपर्यंत होत आलं आहे. आणि पूर्व विदर्भ जे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि हे जे भाग आहे तिथे म्हणजे भाताची, धानाची शेती ज्याला म्हणतो ही जास्त आहे. आणि एकंदर जो ग्रामीण भागामध्ये जे कास्तकारांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते या निवडणुकीमध्ये खास करून ते प्रमुख मुद्दा होता. आणि दुसरं जे महत्त्वाची गोष्ट होती जे दोन हजार चौदामध्ये जसं युवकांमध्ये एक उत्साह जे दिसत होता, यंदा एकही तरुण युवक बाहेर निघाला किंवा इलेक्शनमध्ये सक्रिय होता असं जाणवलं नाही. एका बाजूला मोदी म्हणत होते की मी कास शा शेतकऱ्यांना दुप्पट आमदनी करून देणार, खर्च जेवढा येतो त्याच्यावर दीडपट तुम्हाला म्हणजे भाव मिळेल अशी व्यवस्था करणार. हे सगळं असून ख प्रत्यक्ष ऑन ग्राउंड ती परिस्थिती एकदम वेगळी होती. आणि एक म्हणजे एक आणखीन एक छोटं उदाहरण आहे पण महत्त्वाचे आहे. आता M R E G S NREGA एव त्याचा खूप म्हणजे प्रचार प्रसार झाला की बाबा लोकांना काम मिळते, पैसे मिळते. दोन वर्षाचे तुम्ही तिथे तुमची टीम पाठवून पाहू शकतात, दोन वर्षात त्यांना त्याचे पेमेंटसुद्धा झाले नाही. म्हणजे हे छोटी छोटी जे महत्त्वाची बाब आहे. आणि दुसरं ते जनधनचे खाते, लोकांना वाटते की जनधनचे खाते उघडले खूप सारे म्हणजे सबसिडीचे पैसे त्यामध्ये येत असतील. तुम्हाला उदाहरण म्हणजे जिल्ह्यात जिल्ह्यात तुम्ही जावा आणि तुम्हाला कोणी तुम्ही गावामध्ये जाऊन सभा करा, विचारा की काही तुम्हाला पैसे मिळाले, अजिबात नाही.
पण मग जर एवढी परिस्थिती चांगली होती तर प्रफुल्ल पटेल निवडणुकीतून का बाहेर गेले?
नाही, मी खरं सांगू का, मी आजपर्यंत प्रत्येक निवडणुकी तिथून लढत आलो. मी चार वेळात खासदारही होतो त्या भागातला. मागच्या दोन हजार चौदा नंतर मला पक्षाने तूर्त राज्यसभेवर पाठवला आणि आजच्या परिस्थितीत सव्वा तीन वर्ष माझे अजून शिल्लक आहे राज्यसभेचे. मी स्वतः इच्छुक होतो तिथल्या म्हणजे आमच्या पक्षाचे लोकच सोडा, पण सामान्य म्हणजे नागरिकसुद्धा म्हणत होते प्रफुल्ल पटेल यांनी उभा राहावं.
पण नंतर विचार असा केला की सव्वा तीन वर्षाची म्हणजे मी आज लढून निवडून आलो तर बाय इलेक्शन लागेल इथे आणि महाराष्ट्र विधानसभामध्ये शिवसेना बी जे पीची मेजॉरिटी असताना एक सव्वा तीन वर्षाची खासदारकी कमी करून त्याच्यापेक्षा दोन्ही जागा म्हणजे ही ठेवून दुसरी आणता आली तर त्याच्यासाठी प्रयत्न करावा. मग मी तयार होतो, माझी काय अडचण नव्हती, कारण मा-, माझ्या मला स्वतः राहायचंच होतं, मी लोकसभेचाच माणूस आहे खरं, पण पक्षाचे पण विचार केला पाहिजे. पक्षाने जेव्हा आम्हा आमच्यावर संकट आला आणि आम्हाला जबाबदारी राज्यसभेची दिली, मग पक्षाचा एक खासदार कमी का करावा?
पण मग यातून जे चित्र निर्माण झालं ते चित्र असं निर्माण झालं की प्रफुल्लभाई पटेल लढू लढत नाही आहेत आणि नाना पटोले बाहेर पडले आहेत, त्यामुळे तिथे ती सीट काही आत्ता राष्ट्रवादीला मिळेल अशी चित्र दिसत नाही आहेत.
नाही नाही, असं अजिबात नाही आहे. तिथला पिक्चर वेगळा आहे. तुम्हाला तेवीस मार्च मेला निकाल लागल्यानंतर स्पष्ट दिसेल की आम्ही कम्फर्टेबली चांगल्या मताने ती सीट आम्ही काढणार. तो विषय नाही, नाना पटोलेचाही विषय नाही आहे. आम्ही दोन्ही आता एकत्रच आहोत. ठीक आहे, त्यांच्या सुरुवातीच्या राजकारण माझ्या हस्तेच म्हणजे होता, आम्ही काही काही वेगळे नाही. ठीक आहे, राजकारणात कधी काही गोष्ट घडतात, पण व्यक्तिगत काहीच नाही. आणि तो नागपूरला जाऊन म्हणजे त्यांनी असा विचार केला किंवा रा-, काँग्रेस पक्षाने विचार केला की गडकरीच्या समोर कुठल्या म्हणजे स्थानिक नेत्यांमध्ये खूप भांडण होते नागपूरचे काँग्रेसमध्ये, ते एखादा बाहेरच्या माणसाला दिलं तर पॉसिबल आहे की तिथले सगळे पक्ष पक्षातले लोक कामाला लागतील, आणि तसं झालंही आहे. म्हणजे आ-, तिथे आश्चर्यजनक निकाल लागू शकते असं मलाही वाटतंय.
तुम्हाला वाटतं की गडकरी हरतील?
असं आहे बघा, तिथलं एक तर त्रेपन्न चोपन्न टक्केच पोलिंग झालं आहे, म्हणजे फार कमी. म्हणजे पहिलं जे मी म्हणत होतो की उत्साह नाही आहे इलेक्शनमध्ये लोकांना, म्हणजे पहिलं दोन हजार चौदामध्ये मोदी आणि भाजपसाठी उत्साह होता, यावेळीस ते शांत आहे. दुसरं, वोटिंग कमी झालं तिथे, तिथला सामाजिक बांधिलकी पण नागपूरची जी आहे तिथे मुस्लिम आहे, दलित आहे, हलबा कोष्टी पण यावेळीस मोठी संख्यामध्ये आहे, तिथे नाराज होते कारण दोन हजार चौदामध्ये दिले गेला जे शब्द होता ते पाळला गेला नाही. अशा काही गो-, म्हणजे तिथले स्थानिक जे प्रश्न जे आहे त्यामुळे तिथे आश्चर्यजनक निकाल लागू शकते असा मला अंदाज आहे.
प्रफुलभाई, प्रश्न असा आहे की दोन टप्पे झाले तर दोन टप्प्या व्हायच्या आधी चित्र वेगळं होतं आणि आता निवडणूक, आता मतदान झाल्यानंतर चित्र थोडं, तुम्ही आता जेव्हा प्रत्यक्ष आता ग्राउंडवर आहात, म्हणजे गेले दोन ते दोन प्रचाराच्या याच्यामध्ये, तर तुम्हाला असा फरक जाणवतोय का?
बघा, आ-, आजही आपल्या देशामध्ये, अ, म्हणजे सामान्य लोक, गरिबी आहे, कास्तकार वर्ग मोठा आहे, त्यांचे प्रश्न म्हणजे वेगळे आहेत. रोटी कपडा मकान आजही आपल्या देशामध्ये फार रेलेव्हंट आहे, महत्त्वाचं आहे आणि त्याला नजरअंदाज करून चालणार नाही. दोन हजार चारमध्ये म्हणजे आठवणी करा, वाजपेयी असताना इंडिया शायनिंग होता, मोठा नारा कॅम्पेन चालला होता. आणि खरोखर मी तुम्हाला सांगतो, म्हणजे एक अभ्यासू व्यक्ती म्हणून सांगतो की इकॉनॉमी त्यावेळची दोन हजार चारची खरोखर दोन हजार चौदापेक्षा एकोणीसपेक्षा खूप चांगली होती.
तरी देखील लोकांना जे सामान्य, कारण वाजपेयींनी इकॉनॉमीवर जरी लक्ष दा दिलं असतं पण खालच्या जे म्हणजे त्याच्या पर्क्युलेशन जे पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत पोचलं पाहिजे, तेव्हाही नव्हता. आणि आज एकोणीसमध्ये इतकं म्हणजे वाजागाजानी प्रचार झाला आहे देशामध्ये की अरे बाबा असा सरकारच आजपर्यंत आला नाही. मार्केटिंग किती आहे दररोज, म्हणजे जाहिरातीची सरकार आहे. पाच वर्षात जितकं मार्केटिंग करण्यात आलं आहे, पण पर्क्युलेशन काय ते
नाही, पण मग या या एकूण पार्श्वभूमीवर तुमच्या लेखी एनडीएला किती जागा मिळतील, युपीएला किती मिळतील आणि एनसीपीला किती मिळतील?
म्हणजे महाराष्ट्राचं जर चित्र नाही, मी महाराष्ट्राचं पहिलं बोलतो.
नाही, तुम्ही देशाचंही चित्र सांगा.
मला असं वाटते की किमान किमान म्हणजे आता हे मी अतिशयोक्ती करणार, मी एवढे आमचे चाळीस लागतील असं मी काही खोटं नाही बोलणार, पण निम्म्या निम्म्या जागा महाराष्ट्रामध्ये म्हणजे युती आणि आघाडीमध्ये ही किमान जातील असा माझा अंदाज आहे. आणि एन सी पीचा निकाल म्हणजे एन सी पीला चांगल्या जागा म्हणजे यंदा आजपर्यंत अपेक्षित नव्हते तेवढी जागा एन सी पीला यावेळी लागणार आहे. आणि वातावरण यावेळीस सरकारच्या विरोधात स्पष्ट जाणून आहे.
देशात एनडीएची स्थिती काय असेल?
एन डी एची आता असं आहे की सरकार वे दुसरी सरकार बनणार आहे. आता कोणाची बनतील, कशी बनतील, कोण प्रधानमंत्री होतील, एवढे प्रश्न मी आता नाही उत्तर देऊ शकत.
नाही, त्याचं नका देऊ, पण एक वेगळा प्रश्न आहे की जर समजा दुसरी सरकार बनत असेल दुसरी सरकार बनत असेल तर त्या सरकारला बनवण्यामध्ये आणि पंतप्रधान बनवण्यात प्रफुल्ल पटेलांचा रोल किती असेल?
पण पण सरकार सरकार दुसरी येतील असं आहे की प्रफुल्ल पटेल व्यक्तिगत मी विषय नाही म्हणत, पण आमच्या नेता शरद पवार आहे, तो एक वजनदार, अनुभवी, अभ्यासू आणि सर्वमान्य नेता आहे. इन the sense की त्यांच्यामुळे चार लोक एका टेबलावर बसून काहीतरी योग्य निर्णय करायला पण सक्षम होतील. आताही यावेळी सुद्धा मी तुम्हाला सांगतो की या इलेक्शनच्या पूर्ण पार्श्वभूमीमध्ये कोणत्या नेत्याकडे एकाच रूममध्ये राहुल गांधी असतील की केजरीवालही बसले असतील की ममताही असतील की दुसरे असतील, ते फक्त पवार साहेबांच्या घरीच हे चित्र आम्हाला यावेळीस बघायला मिळालं. माझा अंदाज असा आहे की यावेळीस लोक योग्य रीतीनं व्यवहारिक निर्णय कर करतील आणि तो सरकार व्यवस्थित चालतील.
आमचा जो काही आम्हाला इकडून जे दिसतं ते मी तुम्हाला तुमचं ऑब्झर्वेशन तुमच्यापर्यंत पोचवतो की युती आणि आघाडी यांचा जर प्रचाराचा विचार केला तर मोदी सभा घेतात, त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे असतात, पण राहुल गांधी किंवा शरद पवार यांची आतापर्यंत एकही सभा महाराष्ट्रात झालेली नाही. एकत्र सभा एकत्र सभा दोघांची एकही झालेली नाही. दुसरी गोष्ट की काँग्रेसचे जे विरोधी पक्षनेते आहेत ते काँग्रेसचाच प्रचार करत नाही आहेत, राष्ट्रवादीचा तर फारच लाभ राहिला. तर अशा वेळेला अनेक राष्ट्रवादीचे नेते आपापल्या मतदारसंघामध्ये अडकून पडलेले आहेत, काँग्रेसचे दिग्गज नेते आपापल्या मतदारसंघामध्ये अडकून पडलेले आहेत. तर या प्रचाराच्या मॅनेजमेंटमध्ये आघाडी युतीच्या तुलनेमध्ये कमी पडते का?
नाही, मला तर असं वा वाटत नाही, कारण दोन्ही पक्षाचा प्रचार व्यवस्थित चालला आहे आणि अनेक ठिकाणी आमचे नेते मी सह अनेक काँग्रेसच्या मतदारसंघात जाऊन सुद्धा आम्ही प्रचार केलेला आहे आणि त्यामुळे असं ठीक आहे. आता राहुल गांधी शरद पवारांची सभा झाली की नाही झाली तो काय फार महत्त्वाची गोष्ट नाही आहे, ते होणार आहे. आता अजून दिवस बाकी आहे, एखादा सभा होतील. पण कसं आहे, मोठे नेत्यांची सभा किंवा जास्त लागते जेव्हा खालच्या म्हणजे स्तरावर त्यांची एकी नसते. आता सेनाला आणि भाजपला तो नाईलाज ते करावंच लागणार आहे. पाच वर्ष म्हणजे एकमेकांना दिवसभर शिवागाल दिली आहे. आता काहीतरी आमचं जमलेलं आहे, मन जुडलेलं आहे, तर किमान ढोंग तरी करावं लागेल की नाही?
भंडाऱ्यातली जी मोदींची सभा झाली त्या सभेच्या पूर्वी आणि त्या सभेच्या नंतर मोदींनी एक आरोप कधी केला आणि जो भंडाऱ्यातच केला फक्त, की तिहार जेलमध्ये असं कोणीतरी आहे की ज्याच्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्याची झोप उडाली आहे. हा आरोप थेट तुमच्याकडे होता. याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? नेमकं हे काय गडू बंगाल आहे तिहार जेल आणि भंडारा?
असे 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 त्यांनी आरोप करत जावं आणि त्यामुळे आमचे पाच पन्नास हजार मतं वाढले हे मी तुम्हाला सांगतो, काही त्याचा परिणाम नाही. हे आता पंतप्रधान चौकशी करतात की यंत्रणा करतात, म्हणजे हे तर खुदच म्हणजे म्हणजे स्वतःच ठरवून राहिले का की काय कोणती कशी चौकशी कोणाची कशी करायची? हे अजिबात काही दम नाही आहे. हे अशा सगळ्या गोष्टी आता आपण पाच वर्षात कितीतरी असे आरोप प्रत्यारोप ऐकलेले आहे आणि देशाच्या सगळ्या राजकीय पक्षावर काहीतरी छोटाफोटा इकड तिकडच्या दबाव तंत्र हे चालू राहिलं आहे, काही फरक पडत नाही. आता इलेक्शनचा तुम्ही निकाल पहा आणि मी तुम्हाला सांगतो की पन्नास हजार मताचा फायदा ते ती सभामुळे आमचा झाला असेल.
पण मग याच निमित्तानं
आणि आणि दुसरं, पंतप्रधान आहे, त्यांना शोभते का असं काही बोलायचं? म्हणजे काही त्याचा आधार आहे, बेसिस आहे. तुम्ही म्हणजे नुसतं येऊन कुठे कोणाला काही आरोप करून टीका करून चालले जातात. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, त्यांनी पण एक मर्यादा त्यांनी या बाबतीत आणि संयम त्यांनी पाळला पाहिजे.
पण मग याच निमित्तानं एक असा प्रश्न उपस्थित होतो की तुम्ही म्हणालात पंतप्रधानांच्या आरोपामुळे तुम्हाला पाच पन्नास हजार मतं जास्त मिळाली, हेच तर कुठेतरी षडयंत्र नाहीये का की राष्ट्रवादी आणि भाजपने एकमेकांवर टीका करत राहायची आणि काँग्रेसला चर्चेतून बाद करून टाकायचं?
नाही नाही, आता हे तर असं आहे की तुम्ही त्याचा काही अंदाज लावा, पण मी तुम्हाला सांगतो असं काहीच नाही. आम्ही आणि काँग्रेसची आमची पक्की आमची मैत्री आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांना आणि शिवसेनाला तर आता म्हणजे लोकांना म्हणजे पहिलं तर लोकांना सोडा, त्यांच्याच कार्यकर्त्यांना म्हणजे जोडण्याची म्हणजे त्यांच्या काम पहिला सुरू आहे, लोकांना तर नंतरचा विषय आहे.
प्रफुल्लभाई, तुम्ही आता म्हणे की
विधानसभेला विधा प्रफुल्लभाई विधानसभेला तुम्हीच बाहेरून सांगितलं होतं निकाल लागल्यानंतर की भाजपसोबत जायला तुम्ही तयार आहात म्हणून, मग असं मग विश्वास तुमच्यावर कसा ठेवायचा?
अरे ते अरे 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 बाबा, ते एक आमच्या पॉलिटिकल तो खेळ होता समजा. काय असं काय असं काय आम्ही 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 काय बोललो त्यामुळे हे दोन पाच वर्ष दूर राहिले की नाही?
प्रफुलभाई, पण हा
तुम्ही तुम्ही आता ही टीका
आम्ही आम्ही केलेला त्याचा फायदा आता जाणवत आहे की नाही तुम्हाला?
पण सगळ्यांना एका टेबलवर आणणारा एक नेता आहे आणि ते म्हणजे शरद पवार.
हो आहे ना.
तर या निवडणुकीनंतर त्यांचे पंतप्रधान पदाचे चान्सेस सर्वाधिक आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
असं आहे की पंतप्रधानाच्या विषयी थोडं म्हणजे एकदम एक्स्ट्रीम बोलणं होऊन जाईल असं मी बोलत नाही, ते खुदही नाही बोलत आणि मी पण त्यांच्यासोबत मी एक जबाबदार माणूस आहे. मा तुम्ही कधी माझ्या मी काय मी जबाबदारीनंच बोलतो म्हणून, नाहीतर मा मी दररोज काही हे दुसऱ्यांच्यासारखं बोलायला लागलो तर तुम्ही पण मला दररोज बोलवणार. पण असं आहे की मी मी थोडा संयमाने राहतो आणि त्यामुळे मी जबाबदारीपूर्वक सांगतो की पवार साहेबांची भूमिका लोकांना जोडण्याची राहतील. आमच्या पक्षाची पण आम्हाला मर्यादा माहीत आहे ना, काय आमचे काही आम्ही वीस एकवीस जागा इथे आणि दोन चार इकडे तिकडे लढून काय आमच्याकडे काय पंधरा खासदार येतील, जास्तीत जास्त सतरा येतील, याच्या पलीकडे तो नाही. मग आम्ही दावा हे कसा ठोकू शकतो? म्हणून दावा नाही, एक जबाबदारीची भूमिका ही राष्ट्रवादीची आणि शरद पवारांची राहील एवढं मी आज सांगू शकतो.
एक दोन वर्षांपूर्वी तुमचंही वाक्य होतं, काँग्रेस डुबली आणि राष्ट्रवादीलाही घेऊन डुबली. पुन्हा तुम्हाला ही डुबायची हौस म्हणायची का भीती वाटत नाही पुन्हा एकदा काँग्रेससोबत एकत्र येताय तुम्ही आणि लढताय?
असं आहे, अनेक जे काही प्रवाह असतात ना त्यामध्ये फेजेसमध्ये हा एक फेज होता आणि याच्यात ख खोटा काही नाही आहे. मी तेव्हा बोललो ते जबाबदारीनेच बोललो होतो, कारण काँग्रेस चव्वेचाळीस जागेवर कशी आली? चव्वेचाळीस जागा आजच्या आजपर्यंतच्या इतिहासमध्ये कधीच झाला नव्हता ना, पण काँग्रेस आली ना चव्वेचाळीस. त्यावेळची जे काही काँग्रेसची जे भूमिका होती किंवा जे त्यांनी जे काही दुरुस्ती केली पाहिजेत होती ते केली नाही, त्यामुळे ते घसरले आणि बाकीचे लोक सोबत खाली आले. पण आता ठीक आहे, तो एक म्हणजे फॅक्ट आहे. आता त्याच्यानंतर जे पुढच्या जे पाऊल आहे आणि त्यामध्ये जे संशोधन आणि जे दुरुस्त्या झाली आहे, राहुल गांधी पण आज दोन हजार चौदाचे राहुल गांधी नाही आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांनी स्वतःलाच बाद करून टाकला होता, मी नाहीचच. मग मोदीला मोकळी जागा होती, कुठे समोर कोणी माणूसच नव्हता. आज दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी चौदा आणि एकोणीसमध्ये फरक जाणवत आहे की नाही आहे?
मुकेश अंबानींनी आता काल मिलिंद देवरांना पाठिंबा जाहीर केला. मला प्रश्न असा विचारायचा आहे की तुमची व तुमची उठबस सगळ्या उद्योगपतींमध्ये असते, देशाच्या अशा व म्हणजे वरिष्ठ वर्गामध्ये असते, तिथे नेमकी सरकारबद्दल काय भावना आहे तुम्ही जे ती जवळून बघता म्हणून?
असा आहे, कोणी उद्योगपती त्यांची पोटातली गोष्ट कोणाला काही बोलणार नाही आणि तो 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 पडदे में रहने दो, पडदा ना उठाओ, ते कोणी उद्योगपती सांगणार नाही. हा जो मिलिंदचा जो प्रश्न आहे तो व्यक्तिगत आहे. मुरली मला, कारण मी पण मुरलीभाईच्या काळात आणि त्यावेळी धीरूभाई आणि मुकेशभाई सगळ्यांना मी त्या काळात ओळखतो.
हे व्यक्तिगत त्यांनी म्हणजे त्याचा सपोर्ट केला आहे, त्यांना कुठल्याही पक्षाचं नाव त्यांनी घेतला नाही आहे. आणि मला वाटत नाही की मुकेशभाई सारखा माणूस कुठल्याही पक्षाच्या ओपनली म्हणजे एक व्यक्ती म्हणून त्यांनी साथ दिला आहे, बाकी पक्ष म्हणून ते काय त्यांच्या असेल त्यांचे काय प्रेफरन्सेस ते मला माहीत नाही, पण ते बोलणार नाही.
प्रफुल्लभाई, आत्ता तुम्ही ज्या पद्धतीनं राहुल गांधींच्या व्यक्तिमत्वात झालेले बदल, काँग्रेस पक्षाची स्थिती यावर बोलता आहात, तुम्हाला असं कधी वाटतं का की राष्ट्रवादीला काँग्रेसमध्ये विलीन करावं जेणेकरून पक्षातल्या नेत्यांना आणखीन महत्त्वाची पदं मिळू शकतील?
आत्ता तरी आम्हाला जिथे आहो राहू द्या, आता नंतर ठरवू, आता इलेक्शन सगळे होऊ द्या. काही असा काही कोणा आम्हा आम्हाला कुठे जायची घाई नाही आहे आणि आमचा नेता चांगला आहे, अजून सक्षम आहे. पवार साहेबांना काही राईट ऑफ करू नका. दररोज आजही आमच्या सगळ्यांच्या पेक्षा जास्त सभा आणि जास्त फिरणं अजून त्यांच्यात चालू आहे.
पण मग तुमचा एक पाय भाजपात, एक पाय राष्ट्रवादीत असतो का?
अजिबात नाही, अजिबात नाही. हे हे हा प्रश्नच उद्भवत होत नाही.
अ, शरद पवार तुमच्यासाठी गुरुस्थानी आहेत, पण तरी सुद्धा मला विचारावंसं वाटतं, अजित पवार की सुप्रिया सुळे?
नाही नाही, असं माझ्यासाठी फक्त शरद पवार आहे. मा त्याच्यानंतर जे काय असेल मी ठरवीन, पण मला पक्ष फक्त शरद पवारलाच पाहायचं आहे आणि मी त्यांच्याबरोबर आहे. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार. आणि आणि असं म्हटलं तर आम्ही लोक म्हणजे म्हणजे आम्ही आमच्या स्वतःलाच बाद करून राहिलो का? आम्ही लोक नेते नाही का पक्षामध्ये? हां, म्हणजे तुम्ही असा प्रश्न कसा करतात? म्हणजे आम्ही लोक नाही का पक्षामध्ये? आमच्याही स्थान आहे पक्षामध्ये. हां, असं थोडी आहे.
फारच बोल्ड स्टेटमेंट दिलंय तुम्ही.
हा बोल, तुम्ही दाखवणार ना म्हणूनच बोलतो. <laughs>
धन्यवाद प्रफुल्लभाई, आपण मनमोकळेपणाने अनेक प्रश्नांना उत्तरं दिलीत आणि मुक्त चर्चेत सहभागी झालात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर ही होती चर्चा, मुक्त चर्चा प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.